तर आजपासून शिर्डीमध्ये 3 दिवसीय गुरुपौर्णिमा उत्सवाला सुरुवात झाली आहे. यानिमित्त लाखो साई भक्त हे शिर्डीत दाखल झाले असून साईबाबांना गुरुस्थानी मानून साई भक्त साईचरणी नतमस्तक होतात. सकाळपासूनच शिर्डी नगरी साई नामाच्या जयघोषानं दुमदुमून गेली आहे. साईबाबांच्या हयातीपासून सुरू झालेल्या 3 दिवसीय गुरुपौर्णिमा उत्सव शिर्डी नगरीत मोठ्या उत्साहानं साजरा केला जातो. तर आज सकाळी साईबाबांच्या काकड आरतीनंतर साईबाबांची पोथी, वीणा आणि फोटोची मिरवणूक काढून उत्सवात सुरुवात केली गेली आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त द्वारकामाई येथे 3 दिवस अखंड पारायण सुरू असणार आहे. शिर्डीतील गुरुपौर्णिमा उत्सवाचा आढावा घेतलाय, तसंच साई भक्तांसोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी जयेश सावंत यांनी. पाहूयात.
साईबाबांच्या शिर्डीमध्ये आज 3 दिवसीय गुरुपौर्णिमेचा उत्सवास सुरुवात झालेला आहे. आता आपण बघू शकतो की सकाळपासून या ठिकाणी साई मंदिरात भक्तांची रीघ लागलेली आहे. भक्त ज्याप्रमाणे गुरु हा मनुष्याच्या जीवनातील सर्वात महत्त्वाचा घटक आहे, जो गुरु हा माणसाला जीवन जगण्याचा एक आधार देतो. गुरुविना कोणतीही गोष्ट शक्य नाही. अशा या गुरूंना गुरुस्थानी समजून लाखो भक्त हे संपूर्ण देशभरातून या ठिकाणी शिर्डीला येतात. 3 दिवस हा चालणारा उत्सवाचा आज हा पहिला दिवस आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो मोठ्या पद्धतीने प्रमाणात या ठिकाणी जे आहे भाविक या ठिकाणी आलेले आहेत आणि हे भाविक याच्या सोबतच या ठिकाणी अनेक पायी दिंड्या या महाराष्ट्राच्या विविध कोपऱ्यातून या ठिकाणी साईबाबांच्या त्या शिर्डी नगरीत येतात. आज या उत्सवाच्या पहिल्या दिवशी सकाळी काकड आरती, त्यानंतर जे आहे या ठिकाणी ग्रंथाचं पूजन करून या ठिकाणी या उत्सवाची सुरुवात झालेली आहे. उद्याचा जो दिवस आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे आणि या ठिकाणी उद्या जे आहे संपूर्ण रात्रभर हे जे मंदिर आहे साई मंदिर हे भक्तांसाठी खुलं करण्यात येणार आहे. या ठिकाणी जे आहे उत्सवाचा सुरुवात झालेली आहे आणि मोठ्या प्रमाणात भक्त हे या ठिकाणी आपल्याला आलेलं पाहायला मिळतं. आणखीन 3 दिवस, आजपासून जे 3 दिवस हे चालणार आहे या जे आहे गुरुपौर्णिमेच्या उत्सवाला मोठ्या प्रमाणात गर्दी होणार असून या ठिकाणी साई संस्थांकडून देखील मोठ्या प्रमाणात येणाऱ्या भाविकांची गर्दी पाहता उपाययोजना देखील करण्यात आल्या आहेत. जय सावंत, जय महाराष्ट्र न्यूज करता शिर्डी, अहमदनगर.